नमस्कार मंडळी, तर आता आलोय मी गावापासून जवळपास 5-6 किलोमीटर लांब दुसऱ्या गावाला म्हैशी बघण्यासाठी. म्हैस घ्यायची आपल्याला एक. तर आता इथं आखाड्यावर आलोय त्यांच्या, ते म्हणजे शेतमालक यायले गावातून. तर तुम्हाला आता म्हशी वगैरे दाखवतो इथं. कमेंट बॉक्समध्ये जरा सजेशन द्या, म्हणजे किती पसूर घ्यावी, काय नाही, कशी दिसायली वगैरे. तर तुम्हाला दाखवतो मी आता म्हशी. पहिलं तर हे त्या माणसाचा आखाडा आहे. पाऊस वगैरे सारखा चालूच आहे रात्रपासून. रात्रपासून म्हणण्यापेक्षा कालपासून पाऊस सुरू आहे इकडे सगळीकडेच. सगळ्या रानांनी म्हणजे चिकुल चिकुल झालाय. हे म्हशीसाठी इकडे घास वगैरे पेरलाय. तर चला तुम्हाला आता म्हशी दाखवतो. इथं आखाडा आहे म्हशीचा. हे आहेत म्हशी. अण्णा, हे मुरा आहे ना? ही नाही का विकणार? दूध देत नाही वाटतंय का? का पिळली आहे? किती वेळ येता नाही? तिसऱ्या.
गाडी नाही.
हे आलेत शेतमालक आता.
तुम्हाला सांगतो, बोल माणसानं सांगितलेलंच आहे तरी 15 दिवस नाही घ्यायची. हो काय नाही का नाही, आमच्यापाशी कुठे बैल आहे?
अण्णा, मोरा आहे का शिंगोळ भाई? शिंगोळ आहे ना? शिंगोळ म्हैस आहे. तर मंडळी, इथं म्हशीसोबतच बैलाला सुद्धा गिराईक आलंय. हे पाहू शकता, हे दोन गोरे आहेत. त्यांनी म्हणजे उभाटे अवताला हाणलेले नाहीत, पण गोरे खूप तयार आहेत.
कुणी सांगितलं होतं तुम्हाला?
अंबाजोगाईतून
पाहू शकता वसवंड वगैरे नंबर 1 अशी म्हणजे जोड आहे.
हा राईट.
पण सध्या कोणी बैलाचा जास्त वापर करत नाही शेतीच्या कामाला, कारण सगळं ट्रॅक्टरवर व्हायले, त्याच्यामुळं बैल फक्त हे कोळपण्यासाठीच लागायला लागलेत शेतकऱ्याला.
कामाची पक्की म्हणजे समजा आपण हाणले समजा आपण उभा हातात. बरोबर आहे.
हे पाहू शकता बैलांची हाईट वगैरे आणि तयार पण खूप आहेत.
15 दिवसात एक मिनिट या बघा, तुम्ही तारीख सांगितलेली आहे.
तर हे एक त्यांच्यापाशी जातवान वगैरे आणलंय त्यांनी उदगीरच्या बाजारातून.
कसं आहे?
ह्याची कोणती जात आहे किंवा हे कोणत्या जातीचं हे खाली मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत चला आपल्याला जी म्हैस बघायची ती मी तुम्हाला दाखवतो. तर ही आहे म्हैस, पाहू शकता शिंगाळू आहे. हिची कास वगैरे मी तुम्हाला मागच दाखवली. आता शेतकरी थोडं सोडून तिला चलवून दाखवणार आहेत कशी आहे काय नाही ते. आणि हिच्या खाली जवळपास 2 टायमिंगचं 8 लिटर दूध आहे, म्हणजे खात्रीशीर दुधाची त्यांनी गॅरंटी दिली.
सोडून दिली की महागच
तर हे पाहू शकता म्हैस एकदम अशी चमकायला लागली आणि चलवून पण दाखवायला लागलीत.
आहे का मेन काशी ना मेन काशी.
त्याचे माय रात्रपासून वर
काटा का नाही तिला सांभाळायचं. आता ती वस्तू पावसात दिवस पडली का की अजून वापस बंद होत नाही त्या म्हशी. काय त्या पावसाळ्यात डोंगरात घाला, कुठं घाला, हिचं लाचांड येणार नाही.
डोंगरात झाला हो हे.
हां, किती वेळ ना तिसऱ्या ना
तिसऱ्या हा
किती लिटर देते?
त्यानं सांगितलं मुख खुराकावर 4-4 लिटर काढले शेतकऱ्यानं.
कोण
तुम्हाला सांगतो, म्हैस चांगली जर खुराक फिराक दिला तर म्हशीचं 5-5 लिटर दूध पिळावं लागेल आपल्याला.
10 लिटर.
हा
म्हणजे 10 दोन टाइम.
आता कोणी
काय गाडीवर
बैल
एवढा बॅलर हे कोण आपल्याच इथं कशाने आणले ती?
हा
अहो का जरा नवीन करते दोन रोज आपले सवय नसल्यामुळं.
लावला का फोन?
तर मंडळी पुढच्या गिरायकानं शेतकऱ्याला बैल सोडून दाखवा म्हणून सांगितलं आणि शेतकऱ्यांनी ते बैल सोडून पण दाखवले, चालवून दाखवले, परत त्यांचे दात वगैरे दाखवले. तर आता ह्या बैलाची किंमत त्या शेतकऱ्यानं सांगितलेली आहे 1,40,000 रुपये आणि शेवटी त्यांना द्यायचे सांगितले 1,30,000पर्यंत द्यायचेत. तर आता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की 1,40,000 ही किंमत योग्य आहे का, ह्याच्यामध्ये काही थोडंफार कमी जास्त व्हायला पाहिजे. तर बैल कामाला आहेत पण उभाट्या अवताला अजून त्यांनी हाणलेली नाहीत असं ते शेतकरी सांगायला लागले. तर त्यांची तिथे थोडीफार चर्चा चालू आहे. आता ते गिराईक म्हणतात घरी थोडं विचारपूस करून आम्ही तुम्हाला फोन लावून सांगतो. तर तुम्हाला अजून मी म्हशीची किंमत सांगणार आहे. आता म्हशीची किंमत किती म्हणताय काय नाही हे तुम्हाला पुढे कळणारच आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही फक्त शेवटपर्यंत नक्की राहा.
तर मंडळी, बैलाचे फोटो व्हिडिओ वगैरे त्या पोरांनी काढून नेलेत घरी दाखवण्यासाठी. आणि आता येऊ आपण आपल्या ह्या म्हशीकडं. ही म्हैस मित्रांनो शिंगाळू आहे आणि 15 दिवसामध्ये येते असं त्या मालकानं सांगितलं. तर ह्या म्हशीची कास, मेन कास वगैरे काही नाही. हिला दररोज जर 2 टाईम चांगला खुराक दिला तर ही जवळपास 10 लिटरच्या ह्याच्यामध्ये दूध देते, 10 लिटर दूध देते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मंडळी, ह्या म्हशीची किंमत त्यांनी 1,05,000 रुपये इतकी सांगितलेली आहे. तर आता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ह्या म्हशीची ॲक्युरेट किंमत आणि 1,05,000 योग्य आहे का अयोग्य आहे. तर मग आम्ही सांगितलं त्यांना, आम्ही पण तुम्हाला थोडं विचार करून सांगू, कारण आम्हाला एक्सचेंज करायची आणि म्हणजे आमच्यापाशी एक म्हैस आहे ती देऊन वरती वरम किती मागते हे शेतकरी ते आता पुढं ठरवायचं राहिलं आहे. तोपर्यंत अशाच मोकळ्या गप्पा चालू होत्या. तर म्हैस आमच्या चुलत्याला आवडली, पण रक्कम थोडी जास्तच वाटायला लागली म्हणून थोडं म्हणजे आता आनागाना चालू आहे. तर हे पाहू शकता, हे तुम्हाला मी दाखवलेलं बघा, हे जाफराबादी.
आता घरी कशाला यावं आता?
ह्याचे शिंग पार म्हणजे डोळ्यावर येतात म्हणा आणि डोळे उगं बारीक दिसतेत, म्हणजे जसजसं हे मोठं होईल तस तसं. हे मी विकायचं का असं विचारलं तर त्यांनी विकायचं नाही, हे आम्ही पाळण्यासाठी आणलं आहे असं आम्हाला सांगितलं. तर व्हिडिओमध्ये एवढंच होतं.